नमस्कार, सत श्री अकाल, जय मसीह की. सगळेजण कसे आहेत? बरे असतील. आंबोलीला आलेलो आहोत आम्ही आणि लग्नाघरी आलेलो आहेत. आणि माझा मित्र आहे, तिथे आलेलो आहोत. तर व्हिडिओ चालू करण्याच्या पुढे सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्यावर जुडा. तर चला चालू करूया.
आता भरती कंपनीत भरती पुरे झाले.
बाशिंग बनण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर मित्रांनो, आता बँजो पार्टी आलेली आहे. बँजो पार्टी बघा, तुम्हाला दिसणार.
Folk folk dance, folk dance.
Folk dance आता वाजवायची चालू करणार आहेत. पहिले जुनी पद्धत,
काय रे गावकरी हा बासिंगा पालटून झाले, त्याच्यामुळे कायदा असा की दोन शब्द बोला लागेल की बासिंगा गावकरी ती पूजा करून ना पालटून झाला, त्याच्यामध्ये बासिंगा वाडगोबाच्या हातात आहे, एक मामाचे तिचे हातात आहे.
पहिल्या जमान्यामध्ये असाच बँड असायचा.
त्याच्यामुळे कोणाला बांधायचं मा दोन मिनिटात मी परवानगी देईन ना तुम्हाला बांधा देईन. त्याच्यामुळे गावकरीची परवानगी दिला की बासिंग बांधायचे. त्याच्यामुळे गावकरी म्हणून माझ्याकडे तापर्यंत वाडगोबाचे ताबा दिला आहे. त्याच्यामुळे मामास आहे त्याचे धाकटे बांधू ना. काय रे गावकरी, आमचे पंच आहे, आम्हाला परवानगी दिली आहे बांधा. पंचाने कोणातरी दोन शब्द उभा करून उभा राहून आम्हाला सांगा की नवऱ्याचा दोन शब्द बोला लागतात. त्याच्यामुळे पंचाने कोणातरी सांगा, नाही मग आम्ही सांगू. तुझ्या संसारासाठी सर्वात मोठा आनंदाचा कार्यक्रम म्हणजे लग्नाचा कार्यक्रम. आजपासून तुझा आज संसाराला म्हणजे आज कायदा म्हणून लागू होत आहे. म्हणून संसारासाठी बासिंग म्हणून संसारासाठी जो जो बासिंग जो आहे की कागदा सर कागद, पण ते कागदासाठी बराच मोठी रक्कम मोजा लागत. उसन पासन करून संसारासाठी इकडं तिकडं करून काबाड कष्ट करून पैसा जमा करून संसार तुझा करून देता. पण आज या संसारासाठी आज तुझा सगळी म्हणजे तुझे नाते बासनी, वाडगो बासनी, काकासनी, मोठे बासनी, तुझं ती ते तुझ्या सगळ्या सोऱ्याने काही खर्च दिला तो खर्च तुला पुरापूर तुला उत्सव पालन करायला तुला भरा लागेल. नाही तर उद्या उठून तू सांगते की माझा खर्च माझा लगीन केला मी वेगळा खा हे चालेल नाही. नाही तर आज स- असा व्यवहार आहे की लगीन करून दिला का मी वेगळा बा बास बाकी भरा वाडगबास भरा मामूस भरा ती मी नांगायचं नाही. पण पूर्ण संसारासाठी जी खर्च आहे तुला हातभार लावा लागेल ना संसारासाठी तुला सहकार्य करायला लागेल. पोरीला नांगा लागेल, भावास नांगा लागेल, भाऊस तुझ्या पाठीमागे हा तुझ्या भावा.
आपले जुनी पद्धत आहे बँडची आणि आता बाशिंग बांधत आहेत. नवऱ्याचे आई वडील.
राम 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 राम.
सर्व राम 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 ठोकत आहेत. आणि खाली सर्व बसलेले आहेत ते गाव मंडळ आहे, गाव पंचायत आहे. हे आहे ते नवऱ्याच्या वडिलांचे वडील. नवऱ्याचा काका. असं आहे की नवरवीच्या पायाला हळद लावतात आणि त्यांचं झाल्याच्या नंतर सर्वांना राम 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 करत सर्व ठिकाणी जेवढे पण गावकरी बसलेले आहेत त्यांना राम राम करतात. तर मित्रांनो, हल्दीचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला? चांगला वाटला असेल ना? तर आता हल्दीचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता याच्यानंतर लग्न होणार आहे. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.